जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील चोहट्टा बाजार ही अकोट तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ. या गावाला जोडून बहात्तर खेडी असल्यानं त्यांचा नियमित संबंध या शहराशी येतो. तसेच हे शहर राज्य महामार्गावर असल्यानं मध्य प्रदेशकडे जाणारी वाहतूक याच मार्गे जात असल्यानं या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. या वाहतुकीला नियमांचं बंधन नसल्यामुळे व रस्त्यावर अतिक्रमण वाढल्यानं वाहतूक कोंडीची समस्या वारंवार उद्भवत आहे. या ठिकाणी सर्रास वाहतूक नियमांचं उल्लंघन होत असून या बेताल वाहतुकीला लगाम कोण लावणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. चोहट्टा बाजार या शहराशी बहात्तर खेडी संलग्न असून या ठिकाणी दर शुक्रवारी आठवडी बाजार भरतो. तसेच या ठिकाणी चारशेच्या वर वीटभट्टे असल्यानं मध्य प्रदेशातील शेकडो कामगार येथे कामासाठी येतात. चोहट्टा बाजार हे अकोला अकोट राज्य महामार्गावरील मध्यवर्ती ठिकाण. या महामार्गावर व्यावसायिकांनी अतिक्रमण केल्यामुळे रस्ता अरुंद झालाय. वीटभट्ट्या असल्यामुळे या मार्गावरून हजारो वाहनांची सतत वर्दळ पाहावयास मिळते. मात्र या वाहनधारकांना या मार्गावरून वाहन काढताना मोठी कसरत करावी लागते. तसेच ग्रामीण भागात बस वाहतूक नसल्याने या ठिकाणावरून खाजगी वाहने क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी भरून वाहतूक करतात. त्यांच्यावर कोणाचा वचक नसल्यानं ते सर्रास वाहतूक नियमांचं उल्लंघन करीत असल्यानं वाहतूक कोंडीत भर पडत आहे. त्याचप्रमाणे व्यावसायिकांनीही रस्त्यावर दुकाने थाटली असून दुचाकी व इतर वाहने या दुकानांपुढे आपली वाहने उभी करीत असल्यानं त्यांनी मुख्य रस्ताच व्यापला जात आहे. यामुळे एखादे मोठे वाहन आल्यास संपूर्ण वाहतूक जागच्या जागीच ठप्प होत असल्याने प्रवाशांना ताटकळत राहावे लागत आहे. ही नित्याची बाब असल्यानं शहरवासियांसह इतरांसाठी ही वाहतूक कोंडी डोकेदुखी ठरत आहे. बेताल वाहतुकीमुळे एखादा मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक पोलीस नावालाच चोहट्टा बाजार ही मोठी बाजारपेठ असल्याने या ठिकाणी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्यात आली. मात्र हे पोलीस दही दहीहांडा फाटा व देवरी फाट्यावरून कारभार पाहतात. त्यामुळे त्यांची नियुक्ती ही फक्त नावालाच असल्याचं चित्र सध्या तत्रस्थ नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे येथील पोलीस चौकीसमोरच ही वाहतूक कोंडी होत असतानाही याकडे सोयीस्करपणे डोळेझाक करण्यात येते. ग्रामपंचायत प्रशासनाचेही दुर्लक्ष. वाहतूक कोंडीच्या गंभीर समस्येकडे येथील ग्रामपंचायत प्रशासनाचेही दुर्लक्ष होत आहे. रस्त्यावरील अतिक्रमण हटविल्यास रस्ता मोकळा होऊन वाहतूक सहज होऊ शकते. याबाबत मात्र ग्रामपंचायतचे उदासीन धोरण दिसून येतं. विशेष म्हणजे बाजाराच्या दिवशी तर वाहनांची कोंडी होऊन ग्रामीण भागातील जनतेला जीव मुठीत घेऊन या मार्गावरून महा मार्गक्रमण करावं लागतं. याकडे ग्रामपंचायत प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. पूर्णाजी निरंजन खोडके, अकोला प्रतिनिधी.